भाजीची रेसिपी दाखवणार आहे. ही एकदम सोपी पद्धतीने आहे. ही अशी चिरून घ्यायची, यातल्या बिया सगळ्या काढून टाकायच्यात. हे बघा, आणि अशी बारीक चिरून हे बघा,
नमस्कार, मी श्यामल भंडारे आणि माझ्यासोबत माझ्या सहकारी
हे बघा, मी पाव किलो कारळे घेतलेत, पाव किलो चिरून बारीक एकदम चिरलेत. आणि आता त्याच्यामध्ये मी मीठ टाकणार आहे. हे बघा, मीठ टाकणार आहे आणि थोडा वेळ ठेवायची पाच दहा मिनटं आणि नंतर मग चुरडायची आणि नंतर मग धुवून दोन तीन वेळा धुवायची आणि मग दाखवीन मी पुढची रेसिपी. आणि यांना बारीक चिरणार आहे. हे धुवून घेते आता, स्वच्छ धुवून हे नळा त्यांना बारीक चिरणार आहे आता. हे बघा, असं बारीक चिरायचं. कांदे माझे झाले कापून. आता आता मिरची कापाय घेणार आहे. हे बघा, घेतले मी, बारीक नाही चिरणार. हे बघा, उभ्या चिरून घेणार आहे. मग आता कट करायचा. हे बघा, ही कारली मगाशी चिरून ठेवलीत ना, ती अशी चुरडवायची बारीक, त्याचा रस निघेपर्यंत चुरवायची, म्हणजे कडूपणा जातो, कडवसपणा राहत नाही अजिबात. अशी चुरवायची बारीक एकदम शाप पाणी रस निघेपर्यंत चुरवायची, त्यांना फेस आला पाहिजे. हे बघा, फेस यायला लागला. हे बघा, हे बघा, अशी चुरवायची चांगली. मिठामध्ये दहा पंधरा मिनटं भिजवत ठेवायची पहिली, नंतर अशी चुरवायची चांगली. हे बघा कसा फेस निघालाय, म्हणजे याचा कडवसपणा निघतो शाप. असं चुरलीत ना की फार शेप हे निघतो, रस निघून जातो कडू. आता मी धुणार आहे त्यांना दोन तीन वेळा, स्वच्छ धुते दोन तीन वेळा, अशी स्वच्छ धुवून घ्यायची, फेस पूर्ण जाईपर्यंत धुवायची.
हे बघा, हे धुवून घेतलेत स्वच्छ. आता यांना मी फोडणीला गॅस तीन चमचे तेल टाकणार आहे. तेल चांगलं गरम करून द्यायचं. तेल तापलंय. हे बघा, मिरच्या आणि कांदाच टाकायचा, जास्त काही टाकायचं नाही. माझ्या पद्धतीने करून बघा एकदा भाजी ही. कांदा पूर्ण लाल होऊन द्यायचा, कच्चेपणा पूर्ण जाऊन द्यायचा. आता कांद्यामध्ये मीठ टाकते, म्हणजे कांदा लवकर पोळतो. हे बघा, तुमच्या चवीनुसार मीठ टाका. हे बघा, कांदा कसा लाल झालाय बघा. अजून लाल होऊन द्या थोडासा. कांदा झालाय बघा गोल्डन कलरचा. आता मी त्याच्यामध्ये हळद टाकते, हळद टाकते त्याच्यामध्ये. हळद टाकून जरा हलवायचं. गॅस थोडा कमी केलाय, मीडियम करायचा. आता हे बघा, कारल्याची भाजी मी अशी पिळून घेणार आहे. पूर्ण पाणी काढून घ्यायचं त्याच्यामधलं. हे बघा, अशी पूर्ण पिळून घ्यायची, पूर्ण पाणी काढून घ्यायचा, पाणी अजिबात नाही ठेवायचा. पंधरा वीस मिनिटं जरा तरसून द्यायची चांगली. झाकण नाही मारायचं, झाकण मारला तर ती कडू होणार भाजी. झाकण नाही ठेवायचं अजिबात, अशीच हलवत राहायची होईपर्यंत. जरा होऊ दे जरा. हे बघा, अशा हलवत राहायच्या सारखी, म्हणजे लागत नाही खाली. आणि कारल्याच्या भाजीमध्ये कांदा जास्त टाकायचा तरच चांगली होते ती. मी कांदा दोन कांदे वापरले आणि मिरची आणि कांदाच टाकायचा आणि थोडीशी हळद आणि मीठ, बाकी काय नाही टाकायचा. हे बघा, अजून दहा पंधरा मिनटं होऊन जाईल ती. सारखे हलवली की लागत नाही खाली. हे थोडी तरसायची बाकी आहे. जरा तरसली की चांगली लागते खायला, नाही तर अशी जरा वेगळीच लागते, चांगली नाही लागत. हे बघा, हे बघा भाजी झाली आहे तयार. आता आपण त्याच्यामध्ये आता खोबरं टाकूया. टाकणार आहे आता मी खवणीने खवलेलं आहे ओल्या नारळाचं. आणि कारल्याच्या भाजीमध्ये जसं तेल जरा जास्तच टाकायचं, सुकी सुकी ती चांगली नाही होत. हे बघा खोबरं टाकते. हे बघा, हे बघा मस्त कलर पण छान वाटतोय आणि खायला पण छान लागते. भाकरी बरोबर चपाती बरोबर छान लागते. हे बघा कशी भारी वाटते भाजी, मस्त वाटते. करून बघा एकदा. जर आवडली, झाले आता पूर्ण बनवून, आवडली असेल तर लाईक करा, सबस्क्राईब करा, कमेंट करा. मी आता तुम्हाला काढून दाखवते. आणि आता गॅस बंद करते.